नाशिक येथे वकील युवक ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर अज्ञात तिघांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला केला आहे. ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे जखमी झाले आहेत आणि नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. याआधी मागील वर्षी राहुरी अहमदनगर येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि मनीषा आढाव यांची पक्षकाराने अपहरण करून हत्या केली. मधून मधून कोर्टाच्या आवारामध्ये वकिलांवर हल्ले होत असतात. वकील हा एक महत्त्वाचा घटक समाजामध्ये मानला जातो. आज या ना त्या कारणाने नागरिक वकिलांशी जोडले गेले आहेत. अशा हल्ल्यांमुळे वकील बांधव सुरक्षित नाहीत. त्यामुळे वकिलांची सुरक्षा ही सरकारची जबाबदारी आहे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट हा कायदा कित्येक वर्ष प्रलंबित आहे. तो तातडीनं मंजूर करून प्रभावी अंमलबजावणी करण्याची आज गरज आहे. असे हल्ले थांबवण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशी मागणी करत मनसेने निदर्शने करून विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं आहे. वकिलांवरील हल्ल्यांच्या विरोधात ॲडव्होकेट ॲक्ट लवकरात लवकर लागू करावा, मनसेची मागणी करण्यात आली आहे.
आणि प्रश्न असा उपस्थित होतो की हल्ले किती काळ वकिलांनी सहन करायचे? आणि असाच एक मागील वर्षी हल्ला आढाव कुटुंबांवरती झाला होता राहुरी इथे. आणि त्यामुळे अनेक अधूनमधून कोर्टामध्ये वकिलांवरती हल्ले होत राहतात. आणि त्यामुळे आमची एक प्रामुख्याने अशी मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर लागू करावा. जसं राजस्थानमध्ये हा ॲक्ट लागू आहे, कर्नाटकमध्ये आता पटलावरती आहे विधानसभेच्या. आणि महाराष्ट्राचं दुर्दैव असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतः वकील असून ते ह्या विषयामध्ये जातीने लक्ष घालत नाही, याचंच एक मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून आज आमचे मार्गदर्शक प्रकाश ताजनपुरे साहेब, माजी न्यायाधीश, आणि आम्ही सगळं सहकारी मनसेचे पदाधिकारी, आज सर्वांनी आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं की सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवावे की लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, वकील सुरक्षा कायदा हा लवकरात लवकर लागू व्हावा.
तुम्हाला जर वकिलांबद्दल काही तक्रार असेल तर बार असोसिएशन आहे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आहे, त्यांच्याकडे तक्रार करा. परंतु हा काही एक मार्ग नाही की जाऊन वकिलांना दमदाटी करणं, मारहाण करणं. काय जे तुमचे प्रश्न आहेत वकील मांडतात, त्याच्यामध्ये एखादं अपयश येतही, त्याला काही लिगली कारणं असतात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठायचं आणि कायदा हातात घ्यायचा. आणि तो असा की ज्यांचे कायदा पालन करता किंवा कायदा ज्यांच्या हातात आहे त्यांना तुम्ही ही दादागिरी करून दहशत निर्माण करतात. या झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध, तीव्र शब्दात निषेध करतो.
अशा परिस्थितीत नवीन पिढी वकिली शिकण्याकरिता येईल का, हा प्रश्न इथे उपस्थित होतो आहे. वकिली हे क्षेत्र असुरक्षित आहे असा गैरसमज नवीन पिढीमध्ये होऊ नये याकरिता सर्व वकील बांधव यांच्यातर्फे मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा, अशी मागणी यावेळेस केली गेली. आणि यावेळी शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, नितीन धानापुने, शशी चौधरी, बाजीराव मते, भानुमती अहिरे, कृषी कातकडे, रंजन पगारे, आदित्य कुलकर्णी, योगेश शिरसाट, रोहित शिंदे, ॲडव्होकेट ऋषी बलकवडे, ऋषी कातकडे, ॲडव्होकेट अजय उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.